गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी मनसेच्या वतीनं मुंबईतील दादर चौपाटी आणि इतर चौपाट्यांवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी विसर्जनानंतर समुद्रकिनारी वाहून आलेल्या मूर्ती आणि निर्माल्याचं संकलन करण्यात आलं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी.
11 दिवसाच्या लाडक्या गणरायाचं विसर्जन झालं आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात जर पाहायचं झालं तर आज सकाळपर्यंत गर्दी आहे ती समुद्र किनारपट्टीवरती पाहायला मिळत होती. त्यातच आपण दादर चौपाटी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दरवर्षी गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी पाहायचं झालं तर ही संपूर्णपणे जी स्वच्छता मोहीम आहे ती मनसेच्या वतीने आयोजित करण्यात येते आणि मनसेच्या वतीने आयोजित करण्यात येत असताना आज स्वतः अमित ठाकरे हे या स्वच्छता मोहिमेसाठी येणार आहेत. आपण जर या ठिकाणी समुद्रकिनारी जर परिस्थिती पाहिली तर अनेक निर्माल्य आहेत ते देखील या ठिकाणी आहेत आणि त्यासोबतच ज्या गणपतीसोबत येणाऱ्या वस्तू आहेत त्याची देखील स्वच्छता ही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. या अनुषंगाने गेल्या 7 ते 8 वर्षापासून ही सर्व मोहीम आहे ती मनसेच्या वतीने राबवण्यात येते. कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यासोबतच NCC कॅडेटचे विद्यार्थी, NSSचे विद्यार्थी हे या ठिकाणी येऊन ही या स्वच्छता मोहिमेला मदत करत असतात. नक्कीच मोठ्या प्रमाणात ही मदत करणं आणि त्यासोबतच आपल्या समुद्र स्वच्छ करणं ही देखील एक जबाबदारीचं भान असून मनसेच्या वतीने हा जो स्तुत्य उपक्रम आहे तो आज या ठिकाणी दादर चौपाटी तसेच जुहू चौपाटी आणि गिरगाव चौपाटी या ठिकाणी राबवण्यात येत आहे. व्हिडिओ नितीन सह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai, Dadar.